नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज संडे स्पेशलमध्ये आपण पाहणार आहोत दुधी पराठ्याची recipe. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम मी एक दुधी घेतला आहे आणि त्या दुधीची मागची आणि पुढची बाजू कट करून घेतली आहे आणि त्यानंतर या दुधीचे दोन मोठे काप करून घेतले आहेत. आता आपल्याला पिलरच्या साहाय्याने ह्याचं जे साल असतं ना हे काढून घ्यायचं आहे. शक्यतो साल काढताना पिलरचा वापर करा, याने अगदी चांगल्या पद्धतीने साल निघतं. इथे पूर्णपणे साल काढून झालेला आहे. आता मी एक किसणीचा वापर करून हे दुधी खिसून घेत आहे. दुधी अगदी चांगल्या पद्धतीने खिसून घेतल्यानंतर मी इथे कांदा घेतला आहे आणि त्याला बारीक कट करून या खीसमध्ये घालत आहे. कांदा घातल्यानंतर मी इथे 3 ते 4 मिरची बारीक कट करून यात घालत आहे. तुम्ही इथे मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. आणि जर तुम्ही हा परोठा लहान मुलांसाठी करत असाल तर इथे मिरचीचा वापर शक्यतो थोडंसं कमीच करा. आता साधारणतः मी इथे 2.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं चाळून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता मी इथे चवीनुसार मीठ यात ॲड करत आहे. त्यानंतरनं मी इथे एक अर्धा चमचा इतकं हळद यात घातली आहे. त्यानंतर मी इथे साधारणतः 1 चमचा इतकं काश्मीरी मिरची पावडरचा वापर यात केली आहे. आता मी इथे साधारणतः एक 2 चमचा इतकं जिरे यात घातली आहे. जर तुमच्याकडे जिरे पावडर असेल तर तुम्ही त्याचा वापरसुद्धा इथे करू शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता 1 चमचा ओवा मी यात ॲड करत आहे. ओव्याने चव आणि वास चांगला येतो, त्यामुळे याचा वापर करत जावा. ओवा घातल्यानंतर लगेचच मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, साधारणतः 1 चमचा कसुरी मेथी घालून हे सर्व सुक्खं मिश्रण चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेत आहे. आता इथे एक महत्त्वाची टीप म्हणजे दुधी खिसून घेतल्यानंतरनं ताबडतोब किंवा लगेचच आपल्याला हे सारे घटक यात घालायचे आहेत. जर तुम्ही दुधी खिसून असंच साईडला ठेवलात तर काळांतराने दुधी काळपट पडू शकते, त्यामुळे पुढची प्रोसेस ही जरा लवकरच करावी लागणार आहे आपल्याला इथे. चला आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपण हे पीठ अगदी चांगल्या पद्धतीनं मळून घेऊयात. पीठ मळून घेताना पाण्याचा वापर थोडं थोडं करा, कारण की दुधीमध्ये सुद्धा पाणी असतं आणि कांद्याला सुद्धा नंतरनं पाणी सुटतं, त्यामुळे पीठ मळत असताना पाण्याचा वापर हे जरासं सांभाळून करा.
आता तुम्ही इथे पाहू शकता 50% इतकं पीठ माझं मळून झालेलं आहे, पण थोडंसं पीठ इथं माझ्या हाताला चिकटलेलं आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं सुकं पीठ घेणार आहे आणि हे जे हाताला चिकटलेलं पीठ आहे ना हे चांगल्या पद्धतीनं चोळून काढत आहे. हाताला चिकटलेलं पीठ चांगल्या पद्धतीने चोळून काढल्यानंतर मी इथे एक चमचा तेल घेतली आहे आणि हे पीठ अगदी चांगल्या पद्धतीने मळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी चांगल्या पद्धतीने मळून झालेलं आहे. आता आपण या पिठाला साधारणतः एक 10 ते 15 मिनिटं रेस्टसाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर पराठा लाटायला सुरुवात करणार आहोत. चला, साधारणतः एक 10 ते 15 मिनिटांनंतर मी इथे पराठा लाटायला सुरुवात केली आहे. तर सर्वात प्रथम आपण पराठा लाटायला सुरुवात केल्यावर हे पीठ आहे ना हे पोळपाटला चिटकणार नाही, त्यामुळे मी इथं थोडंसं सुकं पीठ पोळपाटवर पसरून घेत आहे. आता तुम्ही पाहू शकता मी एक पिठाचा गोळा उचललेली आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीनं सुक्या पिठामध्ये डीप करून घेत आहे आणि त्यानंतर मी पराठा लाटायला सुरुवात केली आहे. पराठा लाटत असताना थोडं थोडं सुक्कं पिठाचा वापर करून हा पराठा तुम्ही गोलाकार लाटून घ्या. तुम्ही पाहू शकता इथे माझा पहिला पराठा लाटून झालेला आहे. आता मी गॅसवर एक तवा ठेवली आहे आणि त्या तव्यामध्ये थोडंसं तेल घातले आहे आणि थोडंसं तेल गरम झाल्यानंतर मी लाटलेला पराठा यावर घालत आहे. गॅसचा जो आच आहे थोडा वेळ मध्यम आणि थोडा वेळ हाय करून आपल्याला हे पराठा दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करून हे पराठा दोन्ही बाजूनी अगदी चांगल्या पद्धतीने खरपूस भाजून घ्या. तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख असा पराठा इथे आपला झालेला आहे. आता आपण दुसरा पराठा लाटायला सुरुवात करूया. आता दुसरा पराठा लाटत असताना थोडं थोडंसं सुक्या पिठाचा वापर करा आणि हा पराठा गोलाकार असं लाटून घ्या. पराठा गोलाकार लाटून झाल्यानंतर हे तव्यावर टाकून द्या आणि दोन्ही बाजूनी तेलाचा किंवा तुपाचा वापर करून अगदी खरपूस असे भाजून घ्या. चला, एकानंतर एक मी पराठा पटापटा लाटून आणि भाजून घेते. चला, माझे पराठे होईपर्यंत तुम्ही जर चॅनलला subscribe केला नसाल तर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला प्लीज subscribe करा. आता इथे माझे सगळे पराठे लाटून आणि भाजून झाले आहेत. आता आपण सर्व करून घेऊयात. हा पराठा तुम्ही दहीसोबत किंवा सॉससोबत एन्जॉय करू शकता. हा पराठा खूप healthy आहे, त्यामुळे याचा सेवन तुमच्या रोजच्या जीवनामध्ये कधी-कधी करत जावा. माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.